नमस्कार मित्रांनो, जगातील विविध देशांमध्ये असलेली सात आश्चर्ये जगप्रसिद्ध आहेत. जगातील सात आश्चर्यांमध्ये भारतातील ताजमहलचाही समावेश आहे. भारतीयांना याचा अभिमानही आहे. परंतु इतर सहा आश्चर्ये कोणत्या देशामध्ये आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे ताजमहाल. आग्रा शहरातील यमुना नदीच्या काठावर असलेले ताजमहल एक आश्चर्य म्हणून घोषित करण्यात आला आहे. ताजमहल पांढऱ्या संगमरवरी दगडातून मुघल सम्राट शहाजहानने त्याची पत्नी मुमताजच्या स्मरणार्थ बांधलेला होता. दुसरा आहे चीनची the great wall. चीनच्या सात आश्चर्यांपैकी एक आहे. हे चीनचे पहिले शासक किंग शी झुआंग यांनी बांधले होते. इतिहासानुसार एकवीस हजार एकशे शहाण्णव किलोमीटर लांबीची प्रचंड भिंत सुमारे वीस वर्षात बांधली गेली. तिसरा आहे क्राइस्ट the Redeemer, Brazil. एकशे पंचवीस फूट उंच क्राइस्ट the Redeemer ब्राझीलमध्ये आहे, ज्याची रचना हेटर दा सिल्वा कोस्टा यांनी केली होती. चौथा आहे चिचेन इत्झा, मेक्सिको. मेक्सिकोमधील माया संस्कृतीशी संबंधित आणखी एक ऐतिहासिक आश्चर्य आहे, ज्याचे नाव चिचेन इत्झा. मेक्सिकोतील या सर्वोत्तम संरक्षित पुरातत्व साईटचा इतिहास बाराशेहून अधिक जुना आहे. पाचवा आहे कोलोझियम, इटली. इटलीचे शहर जगातील सात आश्चर्यांपैकी असलेल्या कोलोजियमचे घर आहे. कोलोजियम सम्राट टायटस वेस्पासियन यांनी इसवी सन सत्तर ते ब्याऐंशीच्या दरम्यान बांधले होते. पाचवा आहे माचू पि माचू पिचू, पेरू. माचू पिचू हे दक्षिण अमेरिकन देश पेरूच्या सात आश्चर्यांपैकी एक आहे. इंका सभ्यतेशी संबंधित या ऐति ऐतिहासिक स्थळाला Lost City of the Inca असे म्हणतात. माचू पिचू हे पेरूचे ऐतिहासिक मंदिर देखील मानले जाते. सातवा आहे पेट्रा, जॉर्डन. जॉर्डनमध्ये पेट्रा नावाचे एक ऐतिहासिक शहर आहे, जे गुलाबी रंगाच्या वाळूच्या दगडाने बांधले आहेत. पेट्राला त्याच्या रंगामुळे रोज सिटी म्हणूनही ओळखले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.